नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
श्रीराम सुखदेव सातपुते, राहणार भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आता हा टोमॅटोचा प्लॉट किती क्षेत्र आहे?
1 एकर.
1 एकर आहे का?
हो.
बर, लागवड करून किती दिवस झाले?
एक महिना झाला.
एक महिना झाला कंप्लीट.
आज कंप्लीट एक महिना झाला.
कंप्लीट एक महिना झाला. आता तुम्ही ते 2 लिटरमध्ये काय दिलं होतं या प्लॉटला? कार्बन.
कार्बन.
म्हणजे सुपर ऑर्गॅनिक कार्बन दिलं होतं.
हो.
काय रिझल्ट जाणवलं बाबा प्लॉटमध्ये?
जाड काडी, व्यवस्थित फुटवा.
काळोखी.
काळुखी आली, पानं फ्रेश.
फ्रेश एकदम. या ठिकाणी आपण बघू शकतो. आता हा प्लॉट 30 दिवसाचा वाटत नाही हो पाहून.
20 दिवसात आहे कंप्लीट.
नाही हो, जास्त दिवसाचा वाटतंय प्लॉट.
शक्य नाही तू.
खरं.
तारीख आहे ना टिपेला.
तारीख टिपेली. बर, म्हणजे दरवेळेस तुम्ही टोमॅटो लागवड करता?
हा, दरवेळेस.
यावेळेस काय फरक जाणवला आपल्याला?
चांगले बा, व्यवस्थित वाटली असं.
काळोखी, पत्ती, दांड व्यवस्थित बा.
पत्ती एकदम फ्रेश आहे, बरोबर ना? आता इथं जर बघितलं तर फुटवा किती आहे?
10 10 12 12 असे.
दाखवू शकता का आम्हाला?
मग टाकू शकता.
दाखवा बरं.
हे बघा.
म्हणजे खतरनाक फुटवा झालेला आहे.
हे बघा. पूर्ण पूर्ण फुटवा येतो हा.
म्हणजे जे बोलताय ते प्रत्यक्ष आहे.
मग आता ते सांगा वांगी नाही ना काही.
<laughs> बर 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 चांगला रिझल्ट मिळाला थोडक्यात आपल्याला. आणि अगोदर म्हणजे पान वगैरे याच्यात काय फरक दिसतो?
काही नाही, तसं ते सोडल्यानंतर व्यवस्थित पानं झाली परत असं.
म्हणजे 2च लिटर सोडलं होतं आपण.